अनुभव काय मॅरेझॉन पहिल्या मॅरेथॉन पासून आजपर्यंत धमाल मॅरेथॉन आणि भारतातली पाचवी फुल मॅरेथॉन भारतातली आणि त्यातल्या कोणत्याही धावपट्टूला विचारा जे याच्यात भाग घेतात ते आपल्या वसईतली जनता ज्या हिशोबाने प्रतिसाद देते ढोल ताशे जागोजागी वाचतात डीजे वाचतो ते भारतात कुठे होत नाही सत्तांतर जागण्याची पहिली मॅरेथॉन आहे आणि भारतीय जनता पार्टीने मॅरेथॉन कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला होता सुरुवातीला रंगावरून देखील राजकारण झालं होतं भारतीय जनता पक्षाने मला माहित नाही आणि रंगावरून काय राजकारण झालं अनेक वर्षापासून पिवळा आणि हिरवा रंग होता भगवा रंग केले पिवळा आणि हा महानगरपालिकेचा ऑफिशियल रंग आहे वसई विरार त्यामुळे आमचा काय विषय येतो तर भगवा रंग केला सुरुवातीला जो व्हेन्यू देखील चेंज करायचा प्रयत्न केला वर्ष बारा वर्षापासून विवा कॉलेज होते त्यांची अशी मागणी होती की हा व्हेन्यू इथे विवाह कॉलेजला नको विवा कॉलेजला नको सगळी जबाबदारी घ्यायची आणि माझा कुठे आग्रह आहे विवाह कॉलेजला पाहिजे जबाबदारी घ्या आहे का ताकद घ्या तुम्ही करा लखलाब क्रीडा पाहिजे तो आमचा यंगस्टरचा आहे पण तरी तुझा या जबाबदारी क्रीडाची देतो आमच्या यंगस्टरचा ज्याचा अध्यक्ष मी आहे तरी तुझा कला क्रीडाची पण जबाबदारी देतो या कला जी ही मॅरेथॉन आणि कला कलाक्रीडा हे दोन्ही आम्ही आयुष्यात केलं नाही आपल्या स्टेजवर मग ते मॅरेथॉन असेल ते चालू आपण केलं कला क्रीडा मी आमदार झाला नव पंचा नव्वद ला आज पस्तीसावं वर्ष आहे सगळ्या स्टेज अगदी गेल्या वर्षी पण तुम्ही बघितलं असेल तर माझ्या बरोबर स्वर्गीय डॉमिनिक गुंचालवीस साहेब हे स्टेज वर तिकडे वसाईला अगदी गेल्या वर्षी पर्यंत म्हणजे ते असायचे म्हणजे त्यांचा स्वर्गवास व्हायच्या पर्यंत तर त्याच्यामुळे आम्ही कधी राजकारण बघितलं नाही वगैरे वगैरे ते सगळे आलेले स्टेट त्यामुळे ते राजकारण आम्ही तर बघितलं नाही कोण बघत असेल तर मला माहीत नाही यंदा कल्याकडे पस्तीसावं वर्ष कशी तयारी आहे आणि जमा होणार सध्या सुरुवात मी आमदार झाला झाला केला मुकेश सावेग ते बघायचे आता बाजूला सर्वे सर्व प्रकाश वनमाळी उभे आहेत आणि यांच्या नेतृत्वाखाली अध्यक्ष कोणही असो नेतृत्व हे करतात कार्यकर्ते सगळे आणि कार्यकर्ते महत्वाचे असतात त्या हिशोबाने चांगला चांगला म्हणजे फर्स्ट क्लासच होणार आयुष मात्र अंडर नाईन्टीन ला आणि तिकडे पण चांगला खेळतोय असं मला बोललो कोणतरी तो आपल्याच टीम मधून खेळायचा आजची फॅमिली म्हणजे पहिली बॅट मला वाटते क्षितिश ठाकूर यांनी त्याला त्यावेळी काय होती ती दिलेली आता यादव हो, काय नाव आपला हो, सूर्यकुमार यादव हो, सचिन तेंडुलकर वगैरे वगैरे मोठ्या मान्यवरांनी त्यांना बॅटी दिल्यात पहिली बॅट क्षितिश ठाकूरांनी दिलेली आणि तिकडून तो जो मुलगा खेळतो अभिमान आहे वसईवालांना म्हणजे पृथ्वी वसईचं नाम गोविंदा एक ऍक्टर म्हणून पृथ्वी क्रिकेटियर म्हणून आता आयुष मात्रे चांगला आहे ना